नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि हे बघा, आप-, आपल्याकडे हे खेकडे आलेले आहेत गावावरून. आणि हे बघा, हे, अ, खेकडे आणण्याची पद्धत म्हणजे किती पण दिवस राहतात. जर तुम्ही या खेकड्यांना, अ, म्हणजे का सुती कापड जे असेल त्या कापडामध्ये पाणी न लावता, म्हणजे जे जसे आहेत तसे तुम्ही असे गुंडाळून आणायचे. त्यांना, अ, आपल्या नळाचं वगैरे पाणी नाही लावायचं आणि, अ, तसंच ठेवायचं जोपर्यंत तुम्ही त्यांना म्हणजे, अ, खात नाही तोपर्यंत किंवा त्याची रेसिपी बनवत नाही तोपर्यंत हे तसेच ठेवायचे. आणि ह्यामध्ये ते जिवंत राहतात. अ, साधारणतः पाच सहा दिवस तरी, अ, जिवंत राहतात हे खेकडे. सो हे बघा, हे, हे कापड आहे. या कापडामध्ये थोडंसं ओलं असतं, म्हणजे, अ, कारण त्यांना ओलावा असतो, अ, खेकड्यांना. बघा, आम्ही हे गुंडाळलेले आहेत. आता हे बघा, ही एक, हा एक खेकडा आहे. अ, तुम्ही बघू शकता, बघा जिवंत खेकडा आहे. हे बघा. खेकडा पकडायचं म्हणजे असं, म्हणजे कारण त्यांना इथपर्यंत चावता येत नाही. आणि तुम्ही बघू शकता हे पा, अ, इकडे पोटावरून आपण ओळखतो. अ, ही मादी आहे आणि म्हणजे पोट जरा मोठं असेल एक, अ, म्हणजे बोलतात ना असं गोलाकार, तर याला मादी म्हणतात, कारण इथे पिल्लं असतात त्यांची. सो ही आता पिल्लावाली नाही आहे. सो आपण आता हिला हे यामध्ये टाकूया. तसेच हे बघा, हे कसे गुंडाळलेले आहेत बघा, इकडे बघा, हे बघा, ह्याला एकटाच आकडा आहे, म्हणजे हे, हे पण हे, हे जिवंतच आहे ते बघा. आता हे बघा, हे पिसाळलेले आहेत आतमधून बघू शकता, एकमेकांना चावतील ते. शक्यतो बादली सोडू नका, असेच कापडामध्ये बांधा, जेणेकरून ते पाच सहा दिवस म्हणजे एक वीकपर्यंत, अ, जिवंत राहतात आतमधून. आता हे बघा, हा खेकडा बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण पिसाळलेला आहे. ह्याला ह्याला पकडताना सावकाश, कारण ही पण मादी खेकडा आहे. हे बघा, ते ब-, त्याचं पोट बघू शकता, मोठं आहे. हे बघा, हे सगळं आतमध्ये. ह्याचं पोट बघा, हे छोटंसं आहे, त्रिकोणा, अ, म्हणजे असं हे, त्यामुळे हे नर आहे आणि ज्याचं पोट मोठं असतं ती मादी, आणि हे नर आहे. हे बघ, आता टोटल सहा झाले खेकडे आणि हे सात. हे बघ, सातीच्या साती खेकडे आपले जिवंत आहेत. हे बघा, हे पण नर आहे, हे बघा पोट छोटं आहे त्याचं. आता हे बघा, हे ट्रिक आहे, खेकडे कसे मोडतात ते. शक्यतो एक एक पाय म्हणजे त्याचा सॉरी हे आंगडा त्याचा पकडायचा एका हातात आणि दुसरा आंगडा हे या साईडला हे करायचं. एक आंगडा तुटला ना की हा दुसरा आंगडा ना तो तो असा असा गाळून टाकतो. एक आंगडा तुटला त्याचा की दुसरा आंगडा हा असाच गाळून टाकतो, जर त्याला तुम्ही पकडला असेल तर. आणि हे त्याचे पाय पाय पकडताना हे ह्या हातात असं पकडायचं आणि शक्यतो हे बघा इथे पकडायचं आणि हे बघा हे बघा, आणि हे उलट्या साईडनं एक दोन, हे इथे जॉईंट्स असतात त्याचे, हे बघा इथे जॉईंट्स असतात, हे बघा. आणि हे तुमचा खेकडा हा नर आहे. आता याला एकच आंगडा आहे, सो या साईडला पकडायचा आणि आंगडा हा बाहेर आला. हा पण नर आहे, त्याचे हे पाय. हे बघा खेकडा वृत्ती का बोलतात ना, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. कारण हे ना वरती खेकड्याला चढून देत नाही हे खेकडे. म्हणजे आपण कधी कधी बोलतो की माणसांमध्ये खेकडा वृत्ती आहे, तर ही अशी आहे बघा, एकमेकांचे पाय ओढत असतात ते. आणि ही तुम्ही त्याची माळ बघू शकता हे बघा पूर्ण <laughs> कसे पकडलेले आहेत त्यांनी ते एकमेकांना. <laughs> हे सोडणारच नाहीत जोपर्यंत म्हणजे एकमेकांना मारत नाही तोपर्यंत. म्हणून एकत्र कधीच बादलीत ठेवू नये, त्यांना कापडात वेगवेगळं बांधायचं जेणेकरून ते जिवंत राहतात, अदरवाईज हे एकमेकांना मारून टाकतात. हे बघा आपल्याकडे आता हे एक दोन तीन चार पाच आणि दोन छोटे, म्हणजे छोटे म्हणण्यापेक्षा मीडियम आहेत, सहा सात सात खेकडे होते. यापैकी हा नर आहे, ही मादी आहे, ही मादी आहे, एक पोट मोठं आहे तर हा नर आहे, हा पण एक नर आहे, नर आहे आणि नर आहे, म्हणजे दोन माद्या आणि पाच नर आहेत. आता हे बघा हे सगळ्यांना ना या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे अगोदर. हे सगळे वरती डुंबत नाही खाली. हे बघा हे जे आंगडे खायला जी कोकणकरांना मजा येते ती ही हे आंगडे, शक्यतो लोक हे आंगडेच खातात फोडून. हे बघा लहान मुलांना तर मजाच वाटते हे आंगडे खायला आणि त्यांना तेच आवडतात. बाकी सगळा जो आहे तो एक भाजीचा फक्त ही प्रकार म्हणून. हे बघा हे आंगडे आणि हे त्याचे पाय. हे बघा प्रत्येकाला टोटल चार पाय असतात आणि दोन आंगडे, म्हणजे आपल्यासारखेच <laughs> पाच बोटं प्रकारे हा असे. आणि आता आपण हे यामध्ये टाकणार आहोत. तो हे बघा हे ना हे पकडतं या साईडला आणि हे हा जो पार्ट आहे ना हा पार्ट वेगळा होतो, ही त्याची वरची पार्ट बोलतात ह्याला आणि हा पोट म्हणतात. आता हे हे आपण हे पूर्ण बाहेर काढून घेणार आहोत. हे बघा यामध्ये हे पाणी असतं बऱ्यापैकी, म्हणून ते जिवंत असतात. हे आता आपण पाण्यात ठेवलं होतं ते पण पाणी असेल. आणि हे बघा, हे जे पि येलो येलो दिसतं ना, त्याला आम्ही मांदा बोलतो. आता हे बघा, हे हा मांदा जो आहे, ही आता क कपची असेल ते काही लोक जे खेकड्याचं भरीत करतात त्याच्यासाठी खे- कपची वापरतात वरची पाठ. पण आम्ही शक्यतो ही पाठ काढूनच आम्ही अ, रे- अ, ही खेकड्याची रेसिपी बनवतो. हे बघा, हे येलो जे आहे ते आपण आता काढून टाकलेलं आहे. तसंच हे दुसऱ्या खेकड्यांसाठी पण. हे बघा, हे मेन त्याचं जे ज्याचा आपण रस्सा, सांबार किंवा अ, जी खेकड्याची अ, ही असते रेसिपी असते ती तयार करणार आहोत ह्याची. आणि ही कपची आहे ती आपण फेकून देणार आहोत. तत्पूर्वी त्याच्यातली हा मान मांदा जो आहे तो आपण बाहेर काढून घेणार आहोत. याचं पण मी तुम्हाला रेसिपी कशी करतात ते पण दाखवणार आहे मी. नमस्कार. आता हे बघा, अ, हे साफ करून झालेलं आहे आपलं. अ, खेकडे आपण साफ केलेले आहेत. आणि इकडे बघा, हा सगळा चोथा आहे, म्हणजे हे जे पाट आहे ते आपण फेकून देतो. आपण हे बनवत नाही याचं, अ, काय म्हणतात ते, अ, भरीत वगैरे. सो आपण हे नॉर्मल आपण रस्सा बनवतो. आणि हे मांदा जो की आम्हाला आमचा फेवरेट आहे आणि मला मांदाच आवडतो, त्याच्याबरोबर गरम गरम भाकऱ्या खायला. आणि हे बघा, आपण आता अ, मांदा बनवणार आहोत. इथे इकडे सगळे मसाले घेतलेले आहेत, ते आपण आता थोडे थोडे टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हे बघा इकडे. आणि आता हे आपण आता मिक्स करून घेणार आहोत प्रॉपर. आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण. आणि आता हे आपण अ, गॅसवर ठेवणार आहोत आणि त्यानंतर हे तयार होईल त्यावेळेला तुम्हाला दाखवतोच. तोपर्यंत अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. आता इकडे बघा, ही पूर्ण तयारी झालेली आहे आपली. अ, खेकड्यांचे पाय आहे ते मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहोत आणि त्याचा अर्क जो असतो तो या रस्स्यामध्ये पाण्याऐवजी वापरतात, ज्याने रस्सा घट्ट होतो. आणि इकडे बघा, तिखट, मीठ, हळद, मसाले आहेत. त्यानंतर इकडे आलं लसूण पेस्ट आहे, त्यानंतर कांदा आहे, टोमॅटो आहे. हे मसाले केलेले आहेत आपले जे कोकणी गावठी मसाले असतात ते. आणि इकडे एक खोबऱ्याचा मसाला आहे, कोथिंबीर आहे, इकडे आंगडे आहेत आणि हे खेकडे आहेत साफ केलेले. आणि थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला याची रेसिपी दाखवतो. नमस्कार. आता हे बघा, हे आपण खेकड्यांचे जे पाय होते ते मिक्सरमध्ये वाटून याचा असं अर्क काढून घेतलेला आहे. आणि सगळे मसाले आणि इकडे हे खेकडे आहेत. आता पुढील प्रोसिजर आपण सुरू करूयात. आणि हे पातेल आता आपण गॅसवर ठेवलेलं आहे.
तर यामध्ये लसूण टाकलेले आणि इकडे मसाले सगळे. आता हे सगळे टोमॅटो लसूण वगैरे टाकून झाले आहे आणि आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे सर्व मिक्सर आहे ते असं ढवळून घ्यायचं आहे पलीने, मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मसाले, कांदा लसूण पेस्ट आणि सगळे मीठ चवीनुसार सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आपला खेकड्यांचा मसाला रेडी झाला आहे ऑलमोस्ट. त्यामध्ये हे कोकम टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मसाला आहे तो मंद आचेवर तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे तोपर्यंत. आता हे बघा, हे मिक्सर रेडी झालेला आहे आपला मसाला. आणि आता यामध्ये खेकडे आणि हे आंगडे टाकून घ्यायचे. बऱ्यापैकी सर्व खेकड्यांना आंगड्यांना मसाला लावून घ्यायचे, मिक्स करायचे प्रॉपर. हे आमचं एक प्रकारचं सीझनल खाद्य आहे. पावसाळ्यात आम्हाला खूप खेकडे मिळतात इकडे. कोकणकरांचं हे आवडतं खाद्य आहे नॉनव्हेजमधलं खेकड्यांचा रस्सा. आणि आता हे बघा, हे जे पायाचा अर्क आहे, म्हणजे आपण पाणी वापरत नाही, हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं जे अर्क आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे.
आणि आता गॅसवर ठेवायचं आहे ते प्रॉपर शिजेपर्यंत. आणि बघा हे आंगडे वगैरे. आपली आता ही रेसिपी तयार झाली. हे बघा खेकड्याचा मस्तपैकी रस्सा, छान असा रस्सा तयार झालाय आपला. हे बघा. आणि आता यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा आता मस्तपैकी असा रस्सा तयार झालाय आपला. आणि हे बघू शकता तुम्ही मस्त तरी सुटलेवरती खेकडा आणि खेकड्याचे आंगडे मस्त त्यावर ताव मारूया आपण. सो अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि नंतर येतोच पुन्हा एक नवीन कंटेंट, नवीन व्हिडिओ सगळं. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.